टोल नाक्याच्या आधी आहे ना शॉर्टकट आहे बघ, मध्ये घुसून मग तिकडं उंदावड.
उंदावडले आम्ही.
हा
हा का बरं तर जास्त लुटायला लागले का ना असं वाटायला लागलं.
अरे रोड चांगला असला
ती गडबड एखादा जास्त गेला
टोलला वैतागली मंडळी आपली. आता काय
बाबा, मोकार टोल करून राहिले.
नाही रे,
ए बाबा पाय
ए my God, इकडनं गाडी येणार आहे का?
अरे तिथं थोडी गाडी येणार आहे.
ओ my God, गोडतोंड.
काय करतो गणपती बाप्पा मोरया, शुभ सकाळ.
दोन आडवे करून घेऊ.
होईल का जागा?
खाली गेल्यावर बसल्या होत्या, वरती नाही.
नमस्कार मंडळी.
होईल जागा?
हा धरे पकड.
सगळ्यात आधी मीच उठलो इथे.
परागची बॅग बघून सगळे सेटअप आम्हाला हलवायला लागते.
हा.
एवढं सामान तुझं
काही काही संसार थाटायचं का तिथं?
एवढं बॅग नाही भरून भरून बाहेर निघाला.
हे पोरांची एवढले बॅग आहे.
भाऊ गरीब बिचारा.
गरीब बिचारा नाही, याच्यात सगळं होऊन जातं.
आपण खाली
तरी तुम्ही माझी स्टाईल वागशाल, दर प्यायला म्हणशील वेगवेगळे कपडे आहेत.
अवघडच आहे नंतर. मंडळी म्हणशील इथं आहे ना यांनी काय होतं
हँडरेस्ट.
हँडरेस्ट.
हँडरेस्ट नाही का नाही लावलंय, कारण की लॅपटॉपसाठी बॅक साईड जागा ठेवायची होती आम्हाला.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
झाले बरं का योगी, रेकॉर्ड करून ठेवा ब्लॉगमध्ये, म्हणजे कसं आहे वेळेवर आले पाहिजे आपण.
वेळेवर आले पाहिजे. अंकुश कशाला त्रास किडे.
भाऊ, रोड चांगले पाहिजे तर टोल द्यावायला पाहिजे, काय हरकत आहे?
झालं पाहिजे वर्क, येतच खुश होत.
तुझ्या लग्नात तू डोंगरावर जायला होता.
काय डॉक्टर मी डॉक्टर काय दिलं तो मस्त. मला म्हटलो आपण आयुष्यात नुसता ट्रेक करत राहतो, लग्ना दिवशी पण ट्रेक करू नये छोटा.
मग आता तू कॅज्युअल नाही घेतलं का याला?
हा, ये धुडं आलं, धुडं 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 लवकर का लेट झालं
तुला आलं एवढं लवकर? अरे 8 वाजता चालू, आपण 6 वाजता निघाले, 2 तासात.
नाही, लेट झालं, लेट झालं.
वेगळं चालू आहे.
टू व्हीलर परवडते आपली, टू व्हीलर परवडते आपली.
लय रे टोल झाले, लय जास्त टोल झाले इथं खरंच.
40-50 किलोमीटर झाला का टोल?
तर जास्तच लुटायला लागले का ना असं वाटायला लागलं.
अरे रोड चांगला असलं टोल असं रे, काय होतं?
170 रुपये टोल आहे भाऊ इथं. नाही नाही, 80 85 रुपये. राहुल चेक करा आता किती गेले, कारण आता 85 लिहिलं होतं तिथं. जास्त चार्ज मारते का ना, डबल मारते का ना तुझं चार्ज टोल?
हा डबल करा मारा.
काहीतरी गडबड एखादा जास्त गेलाय तुझा.
लय टोलला वैतागली मंडळी आपली. आता काय
टाकली बाबा, मोकार टोल भरू राहिली.
नाही हा 200.
200-250च्या आसपास झाला असेल डिस्टन्स आपलं. आणि आपण जवळपास आहे ना मंडळी 600-650च्या आसपास टोल भरलाय आतापर्यंत. हे बघा, अजून आपलं 200-250 जर्नी बाकी आहे. आपण चाललोय nashik to Indore. हा मस्त हायवे चाललोय, धुळ्यावरून क्रॉस केला आता.
आता मुंबई आग्रा आहे मला.
आपण मुंबई आग्रा हायवेनी पुढे निघतो, NH3 चाललोय आपण. तर वरून तो जातो दिल्लीला. आता मंडळीला नाश्ता करायचा, सगळ्यांना भूक लागली, गुडगुडायला लागले पोटात.
भुका लागले,
वाजले 8च आहे पण भूक लागली तरी.
भूक लागली.
सकाळी उठले 5 वाजता ना,
आवरून बिवरून आता करतो.
5ला उठले का?
म्हणजे 5ला निघालोय,
काही लोक लवकर उठले आणि काही लोक 5:30ला उठले
4ला उठलो, 4ला. काही लोक 5:30ला उठलेले.
5:30ला उठले, 5:30ला उठले ते.
काही लोक.
मला पण उठवायला आलं तेव्हा उठलो मी.
त्याला पण कॉल केला मी, बोललो आता तिथं घरी जाऊन दरवाजा वाजून कसं वाजणार भाऊ रात्रीचं.
त्याचा फोन उचली ना तो.
नाही मग ते बाळाचे भाऊला केला रे,
या वेळेला मी जरा रन मध्ये काय म्हणतात फायद्यामध्ये राहिलो. माझं बेल थोडी लेट झाली, 300 लावली होती.
तो कोणता लॉस झाला एवढा काय?
4:30ला उठून मी बसलो, वाट बघतो आताची ती मग.
नाही मग काही लॉस नाही झालाय.
4:30ला उठून काला बसला
मग
अरे 4:30ला रेडी होतो मी.
आवरा.
माझ्या स्टँडर्ड नुसार मी डायरेक्ट 3ची बेल लावली होती, म्हणजे माझा डायरेक्ट 2-2.5 तासाचा लॉस झाला.
अच्छा, मी पण एकदम 4:30ला रेडी होतो डॉट.
अरे
भाऊला आधी फोन करायला अर्धा तास गेला, 4-5 फोन झाले.
तू 4ला आहे ना, गप्पूलाच फोन करायला पाहिजे, त्याला उठव मला.
मग नंतर मग मी म्हटलं आता मला काय गॅरंटी लागली, तर म्हटलं बाई ह्या तर काही उठत नाही आता. <laughs> म्हटलं आता याचं काही उचलणं म्हणजे उठतच नाही.
अशी गमतीशीर सुरुवात झाली मंडळी. खूप दिवसानंतर ट्रिपला चाललोय आम्ही. चला मग अशीच ही मजेदार किस्से आणि
आता खूप सारे गोष्टी तुम्हाला मिळणार आहे खूप ट्रिपमध्ये. आणि एक आपण चाललोय महाकाल दर्शन घ्यायला. जय महाकाल.
येस, जय महाकाल.
लवकरच आपण एक पूर्ण अशी ना सगळे भक्तिमय वातावरण आता तयार होणार आहे थोड्या वेळात.
लवकरच मय वातावरण होणार. येस
आणि एक आपली कंप्लीट डिफरंट थीम आहे जी पण आता या पूर्ण ट्रिपची तुम्हाला पुढे जाऊन लक्षात येईल कशी काय.
येस,
तर स्टेट येऊन
असंच ब्लॉग मध्ये बनून राहा मंडळी.
अंकुश येते का तो मंडळी?
मंडळी
इथं बघा आपण आलेलो आहे, आपण धुळेमध्ये आपण आता धुळ्यात आलोय.
धुळ्यात आहे, धुळ्यात.
शिरपूर शिरपूर.
धुळ्यामध्ये आपल्याला दिसतं इथं आहे ना केळीची बाग दिसते, गोड गोड केळीची बाग बघा.
ते काढ ते काढ ते दिसू दे ना. आईला केळीची बाग
ये बघा केळीची बाग आली गोड
वातावरण पण असं भारी जाबराट झालंय.
मस्त.
बाहेर लय गरम लागतं रे खरं.
भेंडी काय गरम बाहेर बघ, इकडं लय टेम्परेचर जास्त आहे रे.
हो ना.
मंडळी कुठं चालली काय माहिती, कुठं चालली?
टँकर खाली करायला.
केळीच्या बागात चालली मंडळी.
केळीच्या बागात, केळीच्या बागात
केळीला केळच नाही.
सकाळी सकाळी 8 वाजता आम्ही पोहोचलो आहे महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती धुळ्याला आहे आता.
धुळ्याला आलोय.
धुळ्याला आहे का?
ओळखेल तुला सगळं दिसेल. या आता किती 2 मिनिटं लागेल आम्हाला. शिरपूर बायपासच्या रोडला आम्ही.
आता फाट्यावर पोहोचलो ना मग.
तो फाटा
अरे तो नाक्यापासून आधी आहे ना शॉर्टकट आहे बघ, मधी घुसून मग तिकडं उंदावड.
उंदावडले आम्ही.
नाही साहेब,
हा
हा
अरे तिकडे नाही गाडी टाकायला पाहिजे होती, खूप रस्ता खराब आहे.
का बरं? आता पुढं गेल्यावर समजेल, पण आता तर चांगलं दिसत होतं.
आता आलोय ना.
आता इथून राईट टाक.
आज खराब वाटते बरं का राईट साईडला.
हा असं.
ठीक आहे, मग मी साडेराम मंदिरला उभं राहतो.
अरे लईच खराब
किती लांब आहे पण, किती डिस्टन्स?
अरे 2 मिनिट, 2 किलोमीटर आहे.
किती लांब आहे रे इथनं?
चल आपण.
मग काही नाही, चल 2 किलोमीटर.
धुळ्याच्या भाषेत बोल ना आमच्या सोबत.
अरे सदन काबरी राहणार रे, बडा रस्ता खराब आहे ना रे सदा रे.
आमरा नव्हतं ना माहिती रार.
रस्ता बडी है, बडी है, बडा है.
बडी रस्ता आहे. अरे एक शब्द सांग ना आम्हाला एक कुठला तरी.
अरे थांब रे, सीट बेल्ट लाव तू पहिले. 4 टाइम सांगून आलं की टुन टुन करू गाडी.
तू हळू घेऊन तू जात, तू काला काय करायला? कॉलेज आहे का तुमच्या?
कोण
नाही रे, ट्रेन मध्ये भेटलो त्याला असं.
नाही रे. मी आहे ना एक जॉब करायचो, तुम्हाला माहित नव्हतं ते. मी टूर्स ट्रॅव्हलची गाडी आहे ना भाड्याने चालवायचो ना.
कधी? इनोवा कधी?
म्हणजे खूप दिवस झाले. इनोवा नाही रे.
ए बाबा पाहिजे आईला बाबा.
हॉर्न तर दे त्याला.
कुठे गेला तू?
ए my God, इकडनं गाडी येणार आहे का?
आता तिथं थोडी गाडी येणार रे.
ओ my God, गल्लीत
बघ त्या साईड.
गाडी जाईल का हो? गाडी जाईल, नाश्ता करायला जायचं जाते ना.
बघ ब्लॉग मध्ये कसं काय चाललं बरं आहे का?
त्यांना घेऊन टाकू, त्यांना घेऊन टाकू परत परत असं.
बाबा बाबा नको.
बुलेट काय भारी दिसते पाहिजे ना रस्त्याला अशी उभी.
नमस्कार, कसे बरं आहे का?
नमस्कार.
मी धुळ्यात आलोय. धुळ्यात मध्ये का नाही मग?
नाही नाही, धुळा इथून 50 किलोमीटर.
अरे नाही म्हणजे पण धुळ्यामध्ये येतं ना असं
हा
काय करतो
गोड तोंड्या नंबर डायलॉग,
ते वेगळं प्रेम आहे.
वेगळा शब्द कळाला आपल्याला का?
वेगळा शब्द का आला? गोड तोंड्या,
तरी वेगळा शब्द कळाला. चला ना
बस आता मध्ये बसायसाठी चाललं एवढं ट्रॅफिक
बसायला टाइम आहे ना.
बसायचं नाही, कधी खायचं वेळ आहे आता, नंतर का आपण मारू.
मधून गाडी काढ.
नवीन शब्द मिळाला आपल्याला, गोडतोंड्या.
सगळे काळ तोंड्यावरचे त्याला.
गोड तोंड्या.
आता साईड मध्ये 100%.
पण आता पण तरी चांगलं म्हटलं वा.
बस पहिलं आम्हाला सांग काय काय ते.
इथं इथं मिसळ आहे इथं.
हे मिसळ आहे, तो कढी समोसा आहे.
हा अच्छा, कढी समोसा.
एका सोबत
एवढं काय काय बाबा. बघा मंडळी, बघा जमते का बा एवढं संपल का आता?
दाऊद भाऊने लयच लयच खतरनाक विषय
काय डेंजर
लय जोरात आहे बाबा,
केलाय दाऊद भाऊने.
काम केलंय बाबा. गुजरात म्हणलो, गुजरात झालं आता कसं काय ट्रिपचं काय, इकडे तर परत वेगळा कारभार चालू झाला.
जोरात.
काय दोन शब्द सांग ना आम्हाला शब्द.
मना मना टाटा कर दादांना, टाटा कर,
बाय बाय कर.
अरे आम्हाला शब्द शिकव ना एक दोन तुमचे शब्द सांग ना अहिराणी मधले.
टाटा कर लवकर. हा कुठे चालना?
हा
कुठे चालला?
उज्जैनला चालना का?
उज्जैनला चालला का?
मला बी लई चालना मग.
उज्जैनला चाललो.
मला बी लई चालला.
मला पण
यायचे का तुला?
हा
हिला हिला घेऊन जायचं असलं
हे लाखो कर.
मला बी लई चालला.
काय म्हणजे
चल ग, चल उज्जैनला.
चल thanks.
म्हण्या टाटा कर दादांना, सगळ्यांना बाय कर, बाय कर,
Bye.
Bye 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 bye.
त्याला
तिची नाही इच्छा,
बाय
काय इंटरेस्ट नाही.
बाय करायची नाही.
कर ग. ती ओळखत नाही ना.
चल जाऊ, thank you.
चला जाऊ, भेटूया नेक्स्ट
हो
तुझ्यासोबत
टाइम नक्कीच.
काय thank you रे हलकट.
नाही म्हणजे तुझ्यासोबत
हलकट नाही
चल चल
तुझा
वेळ घालवून आनंद झाला.
ते तस
चष्मा नाही बरं का माझ्याकडे.
जाऊ दे, ठीक आहे.
चल.
चल
ते त्याला काहीतरी डायलॉग गोड तोंडाचा,
चल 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 बाय.
गोड.
गोडतोंड्या.
गोड तोंड आहे.
चल बाय.
शिरपूरमधून आपण मंडळी नाश्ता करून निघालो आपण आता. आणि आता आगे गोष्ट करायची आपल्याला इंदोर.
हो,
इंदोरच्या अगोदर आपण एक आहे ना महेश्वर म्हणून आहे, तिथं एकदम भारी प्लेस आहे, तिथं जाऊन बघणार आहे आपण. सो पहिलं डेस्टिनेशन आपलं ते महेश्वर. आणि महेश्वरवरती आपण एक सुंदर एका मूवीमध्ये सीन येतो, आपण बघायचा येतो आपल्याला. So next stay tune.
बोल, मी राहील होतो, बोल रे.
बोल ना तू.
ड्राईव्ह करताना फोनवर बायकोसोबत बोलू शकतो. <laughs>
तर आपण जस्ट क्रॉस केलेलं आहे ते MP ची बॉर्डर चेकपोस्ट आणि आता आपण पुन्हा एकदा हायवेला लागलेलो आहे, निघालेलो आहे आपल्या मंजिलकडं.
तर हे जे मंदिर आहे ना, हे आपलं महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती आहे. आणि आता आपलं हे जे डोंगर रांग दिसते ना, ही डोंगर रांग जी आहे ही बॉर्डरची सीमा आहे. सकाळी 6 वाजता आम्ही निघालो होतो, आता जवळजवळ 10 वाजले आणि आम्ही बाउंड्रीवरती येऊन पोहोचलोय. आता जस्ट आम्ही हे पार केलं की आम्ही MP मध्ये प्रवेश करणार.
आपली ट्रिप आहे ना ही एक नवीन पंचवार्षिक मध्ये सुरू केली. पहिला दिवस पंचवार्षिकचा, त्याच्यामध्ये आपण हे सुरू करतोय.
पहिल्या दिवसापासून कामाला लागलोय मंडळी आम्ही.
थोडं आम्ही आमच्या कमिटमेंट बरकरार आहे.
बर का,
तर त्यांनी आपल्या नेत्यांनी त्यांनी चेक करावं ते किती बरकरार आहे त्यांच्या कमिटमेंट.
बर करा ते कामाला सुरुवात करा.
त्यांनी पण लगेच कामाला सुरुवात करावा.
ते पण आहे.
जनतेने आपला कौल दिला आहे, लोकशाही सांभाळली आहे, आता तुम्ही तुमचे कामं करा.
योगेश भाऊने आदेश दिलाय, तुम्ही आता
दिलंय तर तुम्ही
यावेळेची जी जीत आहे
तिकडं आणि इकडं इकडं
अरे गाडी चालव ना भाऊ. एक तर काय गाड्यांमध्ये हायवे वरती आहे हा भाऊ बायकोसोबत व्हिडिओ कॉलवर बोलतो. अरे काय, आणि हा लोकांना शिकवायला चालला का नाही, असं करा तसं करा सगळ्यावाला.
ते पण आजकाल करायला
अरे नाही नाही, मुंबई आग्रा हायवे वरती मला सांग गाडी चालवतोय आणि तिथं व्हिडिओ कॉल बोलते, किती नियम तोडतो हा. खालघाट
आलं का?
पाचवा टोल आहे आता.
240, पण मग बऱ्याच वेळानंतर आला ना.
240. पण चाललो पण बरंच ना रे, 150 किलोमीटर झालं. प्लस आधीचे किती होते रे?
ते बरं आहे पण सरळ सरळ चला. हा
आधीचे किती होतं मागाशी तू चेक केलं तेव्हा?
85
अजून 15 आहे ना.
15 किलोमीटर टर्न घ्यायचं आपल्याला. नंतर मग आपलं पहिलं डेस्टिनेशन येणार आहे मांडव.
बस पुढं.